छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा गावामध्ये श्रीराम नवमीनिमित्त रंगीबिरंगी फुलांच्या आकर्षक कमानी, लाइटिंग यांनी सजवलेल्या मंदिरामध्ये श्रीरामाचा जयघोष झाला. हनुमान मंदिर, चक्रधर स्वामी मंदिर, शिव मंदिर, नागोबा मंदिर अशा अनेक मंदिरांमध्ये कीर्तन, भजन आणि श्रीरामाच्या नामस्मरणानं मंदिरामधले वातावरण भारावले व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सोयगाव तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा करण्यात आला आणि शोभायात्रा देखील काढण्यात आल्या. चैत्र शुद्ध नवमीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. त्या दिवशी सर्व ठिकाणी रामनवमीचा सोहळा उत्साहात साजरा केला जातो. अयोध्येपासून सर्व भारतभर श्रीराम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येतो. सावळदबारा येथे बजरंग मित्रमंडळ यांच्या वतीनं गावामध्ये भगवान श्रीराम यांची प्रतिमा ट्रॅक्टरमध्ये ठेवून गावामध्ये सायंकाळी सहा वाजता हनुमान मंदिरासमोरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक सय्यद जफर यांच्या घराजवळ डॉक्टर सय्यद जाफर यांनी व सरपंच मोहम्मद आरिफ यांनी रामनवमीनिमित्त अध्यक्ष गजानन नरोटे, उपाध्यक्ष अंबादास सूर्यवंशी यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गावातील महिला व पुरुष यांनी शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून शोभायात्रेची शोभा वाढवली. मिरवणुकीमध्ये काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी फर्दापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस अंमलदार शिवदास गोपाल यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता. यावेळी गावातील श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.